नमस्कार मैत्रिणींनो, जय भीम मैत्रिणींनो, Nandini's Recipeमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण काय बनवणार आहोत हे मी तुम्हाला दाखवत आहे. तर चला मैत्रिणींनो, आज आपण डाळ कांदा बनवणार आहोत. तर ही आपण घेतलेली आहे हरभऱ्याची डाळ आणि ही डाळ अशी छान अशी भिजत घातलेली आहे आणि ही छान मस्तपैकी आता ही डाळ भिजलेली आहे, फुगली आहे, चांगली भिजवली आहे. आता परत आपण याच्यात पाणी टाकून ही डाळ धुवून घेणार आहोत. तर आज आपण साधा आणि सोपा डाळ कांदा हा बनवणार आहोत. तर तो डाळ कांदा कसा बनवतो हे मी तुम्हाला दाखवणार आहे, साधा आणि सोपा. आता ही बघा, ही डाळ आपली स्वच्छ अशी आणि छान अशी धुतल्या गेलेली आहे आणि एकदम छानपैकी अशी फुगलेली आहे. तर डाळ कांदा बनवताना मैत्रिणींनो डाळ पहिली भिजत घालायची, भिजल्यामुळे डाळ लवकर शिजते आणि चवदार लागते. तर आज आपण साधा सोपा असा डाळ कांदा, तर डाळ कांदा मठाचा बी बनतो आणि हरभऱ्याच्या डाळीचा बी बनतो, एकदम खायला टेस्टी आणि एकदम छान असा हरभऱ्याच्या डाळीचा डाळ कांदा आज मी बनवत आहे. या काही एखाद्या वेळेस मी तुम्हाला मठाच्या डाळीचा बी डाळ कांदा बनवून दाखवणार आहे. तर आता बघा, ही डाळ अशी छान भिजलेली आहे. तर आता ह्याच्यासाठी कसा बनवायचा आहे तो डाळ कांदा मी तो तुम्हाला दाखवते. तर हे बघा मैत्रिणींनो, डाळ कांदा बनवण्यासाठी आपण काय काय घेतलेलं आहे. डाळ कांदा बनवण्यासाठी काय काय घेतलेलं आहे मैत्रिणींनो बघा. त्यासाठी आपण हा टमाटा कापून घेतलेला आहे, कोथिंबीर कापलेली आहे, कांदा थोडा जास्त कापलेला आहे. कांदा जास्त का कापला, डाळीला चव येते आणि डाळ कांदा त्यालाच म्हटला जातो जो कांदा जास्त टाकला जातो. तर आज डाळ कांदा बनवणार आहे आणि त्याच्यासाठी हा कांदा घेतलेला आहे आणि लसण आणि जिराचे आबडधोबड ठेसून घेतलेला आहे आणि हा कढीपत्ता घेतलेला आहे. तर मग आता मैत्रिणींनो चला आपण डाळ कांदा कसा बनवता हे मी तुम्हाला दाखवत आहे. आणि बघा, हा डाळ कांदा, ही डाळ घेतलेली आहे. त्याच्यासाठी लागणारं हे तिखट बी घेतलेलं आहे आपण, मिरची पावडर बी घेतलेली आहे, हळद बी घेतलेली आहे, मीठ बी घेतलेलं आहे जवळच. तर चला आता मी तुम्हाला बनवून दाखवते. तर मैत्रिणी चला आता आपण कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये तेल टाकलेलं आहे. तर सर्वात प्रथम आपण काय टाकणार आहोत, डाळ कांद्यासाठी कढीपत्ता टाकणार आहोत आणि हे लसण आणि जिऱ्याचे आबडधोबड ठेचलेले पेस्ट आणि छान असा मस्त असा आपण हलवून घेणार आहोत. तर हे बघा, असं चांगलं कढाईमध्ये याचा तडका देणार आहे, जिऱ्याचा, लसणाचा आणि कढीपत्त्याचा हा तडका, साधा आणि सोपा.
तर हे बघा मैत्रिणी, छान असा तडका बसलेला आहे जिऱ्याचा आणि लसणाचा. तर आता आपण त्याच्यामध्ये कांदा टाकणार आहोत. आता हा कांदा आणि टमाटे, कारण डाळ कांदा खायला कांदा जास्त असला तरच डाळ कांदा हा टेस्टी लागतो आणि चवदार लागतो खायला. आता हे छानपैकी असं चांगलं हलवून घेणार आहे कांदा आणि टमाटे. तर मैत्रिणींनो बघा, ह्या पद्धतीने मी डाळ कांदा कसा बनवत आहे, ह्या पद्धतीने तुम्ही बनवा, खा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब करायचं विसरू नका. दुसरी रेसिपी मी लवकरात घेऊन येत आहे. मैत्रिणींनो बघा, साधा आणि सोपा आपला डाळ कांदा साध्या पद्धतीचा. तर हा डाळ कांदा तुम्ही खाऊन बघा किती टेस्टी होतो आणि किती छान लागतो, तोंडाला चव वाढवणारा डाळ कांदा. तर आता बघा, डाळ कांदा आपण पोळीबरोबर बी खाऊ शकतो आणि भाकरीबरोबर बी खाऊ शकतो आणि भातावर बी खाऊ शकतो. तर आज साधा सोपा आज डाळ कांदा आपण बनवत आहोत. तर आता हा याला चांगला कांद्याला तडका बसलेला आहे. हो बघा, किती छान असा तडका बसलेला आहे कांद्याला. तर आता आपण त्याच्यावरून लाल तिखट टाकणार आहोत. आता लाल तिखटाच्या वरून थोडीशी हळद टाकणार आहोत, थोडं मीठ टाकणार आहोत शिजण्यासाठी. आणि याच्यातच तडक्यामध्ये मीठ टाकल्यावर सर्व याला तडक्याला मीठ लागतं आणि चवदार अशी भाजी होते. तर कधी बी तडक्यावरूनच मीठ टाकत जा, वरून थोडंसं टेस्ट करण्यासाठी टाकायचं. तर बघा, असं छान असा तडका आता आपण हा दिलेला आहे. बघा किती छान मस्त असा तडका आपण आता दिलेला आहे. आता आपण काय टाकणार आहोत मैत्रिणींनो, आपली जी डाळ भिजलेली आहे ना ती डाळ टाकत आहे. हे बघा, तडका असा छान डाळीला बसला. डाळ कांदा असा मस्त आणि चवदारीत, चमचमीत आणि झणझणीत बनणार आहे. आता आपण टाकणार आहे डाळ. तर ही डाळ बघा अशी छान अशी मस्त हलवून घ्यायची. त्याला सर्व मसाला हे झाला पाहिजे एकजीव. असं छान असं डाळ कांदा करून खाऊन बघायचा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, इतरांना बी खाऊन चारा. तर बघा मैत्रिणी, असा डाळ कांदा मी बनवत आहे. त्याच्यानंतर आपण काय टाकणार आहोत डाळ कांद्यावर, ही बघा थोडीशी कोथिंबीर. झणझणीत आणि चमचमीत असा किती खावा असा डाळ कांदा मी बनवत आहे.
आता कोथिंबीर टाकलेली आहे, ती चांगली अशी परतून घ्यायची. वरून याच्यावर कोथिंबीर टाकल्यामुळे टेस्ट येते आणि शिजल्या जाते कोथिंबीर. कोथिंबीरचा बी अर्क उतरला जातो. आता मैत्रिणी मी याच्यामध्ये डाळ कांद्यामध्ये थोडं गरम पाणी सोडणार आहोत. तर हे आता आपण पाणी टाकलेलं आहे आणि आता आपण डाळ शिजण्यासाठी थोडं झाकण ठेवणार आहोत. म्हणजे डाळ अशी मस्त आणि खमंग अशी चांगली बारीक शिजत आणि खायला टेस्टी लागेल. तर चला आता आपली ही डाळ शिजत आहे. डाळ भिजून टाकल्यामुळे डाळीला वेळ नाही लागत, लवकर भिजते, हे लवकर शिजते मैत्रिणींनो. तर आता बघा ह्या पद्धतीने तुम्ही डाळ कांदा करा, खाऊन बघा, चॅनलला लाईक करा आणि माझी पूर्ण रेसिपी बघत जा मैत्रिणींनो. सबस्क्राईब करायचं विसरू नका. तर मैत्रिणी मी दुसरी रेसिपी लवकरातच घेऊन येईल. चला आता डाळीवर झाकण ठेवणार आहोत आपण डाळ. चला मैत्रिणी आता झाकण काढून बघूया. तर हे बघा मैत्रिणी छान असा डाळ कांदा आपला शिजत आहे. तर हे बघा छान अशी मस्त उकळी आलेली आहे. तर असं ह्या पद्धतीने आपण आता हलवून घेणार आहोत. हलवल्यामुळे म्हणजे सर्व डाळ अशी सारखी शिजते, नाही तर वरती डाळ कच्ची असते आणि खाली शिजल्या जाते. तर चांगला असा हलवून घ्यायचं. आता हे बघा छान अशी डाळ शिजत आहे. तर ह्या पद्धतीने आपला डाळ कांदा आज बनणार आहे. चवदार आणि टेस्टी असा छान असा डाळ कांदा आपण बनवत आहोत. तसं छानपैकी हलवून घ्यायचं. चला आता आपण त्याच्यावर झाकण पुन्हा ठेवणार आहोत, थोडीशी बाकी आहे. चला मैत्रिणी आता खोलून बघूया पुन्हा डाळ कांदा शिजलाय का नाही. झणझणीत आणि चमचमीत असा मस्त तोंडाला चव वाढवणारा असा डाळ कांदा आपला शिजत आहे. तर हे बघा आता थोडासा बाकी राहिलेला आहे. आपण डाळ भिजवतो ना, त्या डाळ भिजवल्यामुळे लवकर शिजते. छान असा मस्त आता आपला डाळ कांदा तयार होतो. चला मैत्रिणी बघूया. अरे वा, आपला असा छान असा मस्त डाळ अशी शिजलेली आहे आणि एकदम छान असं वाटतं किती खावा, असा छान असा टेस्टी डाळ कांदा आपला तयार झालेला आहे. तर हे बघा आपला डाळ कांदा, थोडा रस्सा बी पाहिजे त्याला, नुसती सुकीच नाही डाळ पाहिजे, थोडा रस्सा बी ठेवायचा. हे बघा असा डाळ कांदा म्हणजे त्याच्यात थोडा रस्सा बी, अंगचा रस्सा ठेवायचा म्हणजे कमी रस्सा.
का रशातून डाळ दिसली पाहिजे. तर हे बघा, असा टेस्टी असा छान असा मी डाळ कांदा बनवला आहे. तर मैत्रिणी, आपला डाळ कांदा हा तयार झालेला आहे. तर ह्या पद्धतीने तुम्ही बनवा. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. हे बघा, टेस्टी असा मस्त. तर आपला डाळ कांदा तयार झालेला आहे, झणझणीत आणि चमचमीत. पुढची रेसिपी लवकरच घेऊन येते. चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब. बाय मैत्रिणींनो.